नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
नागपुरात सरकारी वसतिगृहातील धक्कादायक प्रकार. दाराची कडी काढून आत शिरले आरोपी. वसतिगृहात ना CCTV नाही पुरेशी सुरक्षा. ओबीसी वसतिगृहात 64 मुली राहतात. 22 तारखेला रात्री 3 वाजता मुलींच्या वसतिगृहात शिरले होते 2 आरोपी. मुलींचा मोबाईल घेऊनही गेले होते. MIDC police station येथे तक्रार दाखल. आरोपींना अद्याप अटक नाही.
आपल्याकडे एक मुलगी आली. ती मुलगी इथे इतर शासकीय मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह हिंगणा रोडला आहे. ते बिल्डिंग 3 मजली आहे. त्या 3 मजलीमध्ये वरचे 2 फ्लोअर मुली राहतात. मुली जवळपास 60 मुली इथे राहतात. जी मुलीची तक्रार आहे ती मुलीने असं सांगितलं आहे की मी रूममध्ये आम्ही 2 जणी राहत होत्या, त्यापैकी दुसरी माझी मैत्रीण आहे ती गावाला गेली. मी एकटी राहत असताना 2 मुलं आले. 2 मुलांनी मला स्पर्श केला आणि माझा मोबाईल घेऊन पळून गेले. त्यावेळेस मी आरडाओरड मारली आणि नंतर मग मी दुसऱ्या दिवशी कंप्लेंट द्यायला आले. परंतु तिने असंही सांगितलं आहे की या फ्लोअरवरती मागचं गेट कायम उघडं असतं, त्याला कुठलंही कुलूप नव्हतं आणि मी ज्या रूममध्ये राहतो त्या रूममध्ये 2 दरवाजे आहेत, त्यापैकी एका दरवाजाला कुलूप असतं आणि एक दरवाजा कायम उघडा असतो, त्याला आतून कडी कोंडा नव्हता. तसेच त्याने कंप्लेंटही केली की CCTV वगैरे पण नाही. त्यामुळे या CCTV लूपचा फायदा घेऊन आरोपींनी मोबाईल चोरी आणि तिला बॅक टच करून आपण भारतीय न्याय संहिता कलम 75, 305 आणि 35 याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
काय काय
त्या अनुषंगाने आपले तपास तात्काळ देऊन चौकशी सुरू आहे.
तपास सुरू आहे आरोपी.
तपास सुरू आहे, आरोपीचा शोध चालू आहे CCTVच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर इथे ही कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे इथे बऱ्याच मुलांची ये जा असू शकते, त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
भविष्यात होऊ नये म्हणून काय खबरदारी घेण्याच्या तुम्ही सूचना
भविष्यात होऊ नये म्हणून समाज कल्याण विभागाला आम्ही वेगळ्या प्रकारचे पत्रही देणार आहोत की महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी या गोष्टी आवश्यक होत्या, त्या संदर्भाने आम्ही तात्काळ ती पूर्तता करून घेत आहोत.
व्हिडिओ तू बंद नाही शकते मला.
सर आता बाहेरून कुंडी लावली आहे.
सर आता झाला, तिथं पण ताला लावला, तिकडे पण ताला वगैरे लावून झालेला, आता काही नाही करू शकत आम्ही.
म्हणजे आतापर्यंत नव्हता, आता लावला.
हा सर, झोपेत होते आतापर्यंत.
आणि तुमच्या दरवाजालाही लागला, आता दरवाजाही लागला का?
हो.
तिथे कुंडी झालाय का व्यवस्थित?
CCTV आहे का बाहेरून लावला आता.
आहेतच नाही सर.
CCTV आहेतच नाही सर, 8 महिन्यापासून CCTV नाही. खाली पण CCTV वगैरे काही नाही, इथं CCTVच नाही सर. वॉर्डन सॉरी आपले गार्ड मॅम ते रात्रीच्या असतात, त्यांना चकरा मारायला पाहिजे सर, त्या पुढे जाऊन शकतात.
ते एकच मिनिट जरा, व्हिडिओ चालू आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.